Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथील गजराज गणेश मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश मंडळाच्या विविध सामाजिक उपक्रम राबविले. तर आरतीची मान Updateइंडियाtv चॅनलचे शहर प्रतिनिधी अजय बजाईत दाम्पत्यास मिळाला. वणी येथील संत गाडगेबाबा चौकातील गजराज गणेश मंडळ गणेशोत्सवादरम्यान गणेशाची स्थापना करीत असते. यावर्षीही आरतीचा मान Updateइंडियाtv चॅनलचे वणी शहर प्रतिनिधी अजय बजाईत व त्यांच्या धर्मपत्नी सौ. रंजितीताई अजय बजाईत या दाम्पत्यास देण्यात आला होता. तसेच गजराज गणेश मंडळ हे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांना वही पुस्तके व साहित्याचे वाटप, विविध स्पर्धा, स्वच्छता अभियान, मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर व विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावर्षी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या लकी ड्रॉमध्ये washing machine, LED TV 32 inch, cycle यासारखे अनेक बक्षिसे ठेवण्यात आले होते. या लकी ड्रॉचे संजय खाडे, पुरुषोत्तम आवारी, तेजस बोडे, अंकुश बोडे यांच्या हस्ते लकी ड्रॉची चिठ्ठी काढण्यात आली. मंडळाचे ज्येष्ठ सभासद मनीष वैरागडे, अभय दिंकुंडवार, कैलास बोबडे व इतर मंडळाच्या ज्येष्ठ सभासदांच्या हस्ते लकी ड्रॉ विजेत्यांना पारितोषिके देण्यात आले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.